तर आज आहे 26 जानेवारी आणि 26 जानेवारीच्या दिवशीच श्यामचा साखरपुडा होता, कारण सगळ्यांना सुट्टीसुद्धा असते म्हणून सगळ्यांना येतासुद्धा येईल म्हणून. तर मग आता इथे आता साखरपुड्याला निघण्याची तयारी सुरू आहे. तर सगळ्यांनी आम्ही औक्षण केलं, सगळ्या मम्म्यांनी आणि मी. तर प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही औक्षणाने होते आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तर नवरदेवाची गाडीची सुद्धा पूजा करून घेतली आणि आता लवकर निघायचं होतं, कारण आहे ना बरंच लांब जायचं होतं आणि लवकर वेळेत सगळ्या गोष्टी होण्यासाठी लवकर निघणं खूप महत्त्वाचं होतं. तर इथे गाडीचं औक्षण वगैरे केलं आणि रामचं सुद्धा औक्षण केलं, कारण राम नवरदेवाची गाडी चालवणार होता. तर मग हे सगळ्या गोष्टी केल्या आणि नंतर आता आम्ही निघू, तर कारण ना सगळ्यांना भाऊबंदकीचे लोक आणि सगळे आपले नातेवाईक वगैरे सगळ्यांना येत येत आणि बोलवत परत त्यांना त्यांच्या गाड्या काढत भरपूर असा उशीर झाला होता. आणि आता घरचे मेंबर सगळे राहिलेले होते, तर मग आता आम्ही पण पटकन निघतो म्हणजे आम्ही वेळेत पोहोचू आणि नंतर मग आता साखरपुड्याला लवकर जातो.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ आहे, व्लॉग आहे, व्लॉग.
आणि बघा तुम्ही साखरपुडा कसा होतो ते.
इकडे बघा.
बस श्याम दादा.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे साखरपुडा, तर आम्ही सगळे निघालेलो आहे चिल्लर पार्टी. सायली, इवांश, इवांश बेबी आणि वीरू आणि आमचा नवरदेव बसलेला आहे पुढे. नवरदेव अरे बापरे, इवांश हाय करतोय.
दीदी हाय करतोय. कर बेटा, हाय कर.
आणि नवरदेव बसलेला आहे, रामदादा ड्रायव्हर आहे, ड्रायव्हिंग करतोय म्हणजे. नवरदेव आणि नवरदेवची चिल्लर गँग आणि इवांश बघा कसा हसतोय गोंडू.
गाडीत आहे ना मुलांना भूक लागली होती, तर मग मुलांचं चाललं होतं की आता मग आम्हाला भूक लागली तर आहे ना आता थोडंसं थांबूया.
आणि आमची विला विला बघा, विला रडत होता विला.
तर मग शिरपूरला आम्ही थांबलो आणि मग आरव आणि कविष्का स्कूलमध्ये रिसेसमध्ये ब्रेक होतं, तर त्यामुळे सवय झालेली त्या टायमिंगला.
हे बघा आम्ही आता नाश्ता करतोय, पोहे खातोय. भाऊ प्लेट नाही का? हे कविष्ट पोहे आलंय बघा, तर्री पोहे.
तर बरोबर त्यांना भूक लागली, तर मग आता ते पोह्याचा नाश्ता करतायत आणि आरवला आणि त्यांना कचोरी समोसे मागवलेले होते.
इकडे असं तर्री पोहे मिळतं. तुला नाही दादा, हो दादा पोहे बस दोनच आहे, जास्त नका देऊ, दोनच.
तर आता बघा सगळेजण नाश्ता करतो.
तुला पण का मग घे.
मला माहिती आहे आता ते.
हे बघा, आमचा नवरदेव नाश्ता करायला थांबलोय आम्ही आता. आमच्या वीरूला बघा मामा नवरदेव नाश्ता करतोय आमचा बघा. आणि कविश नाचतोय नवरदेवच्या लग्नात.
आज 26 जानेवारी सुद्धा होता आणि ना मग 26 जानेवारीच्या दिवशी तिकडे आमच्या इकडे खानदेशमध्ये स्पेशली ॲन्युअल प्रोग्राम असतात, ॲन्युअल फंक्शन असतं स्कूलमध्ये.
गांधी बाबा बनलाय तो, गांधी बाबा
तर बघा ह्या छोट्याशा बाळाने मस्त महात्मा गांधीची वेशभूषा केलेली आणि खूप छान दिसतोय तो. तर आरव विरांशला तेच दाखवत होतो आम्ही आणि मग श्याम म्हणत होता की हे तिघं महात्मा गांधीचे तीन बंदर आहेत असं.
काढला काढला. हे बघ, महात्मा गांधी बनला होता तो.
गांधीजीचे तीन बंदर.
अरे वा, मस्त मजा आहे. आम्ही साखरपुड्याला चाललो आता, सांगून जातो तुम्हाला.
कुठे गेली सायली? तू घेतलं नाश्ता घेतला? बाबा आणि इवांश बघा. आता नवरदेवच्या गाडीत आहे ना प्रत्येक स्टॉपला थांबून एक एक सीट ऍड होते बघा. आता चकुताई आली आमची.
सनरूफ ओपन न केल्यामुळे ते नाराज आहेत.
नाराज झाले ते आज.
नाही ग, आता मी इथं तसंच करायला पाहिजे बाबा, 5 मिनिट मध्ये प्रत्येक गाडी आहे 5 मिनिट बसून घ्या.
गाणं होतं ग, कोणतं गाणं होतं छकुली? आपण म्हणायचो आपल्या आमच्या लग्नामध्ये कोणतं गाणं म्हणायचो ग आपण?
खूप जागा इकडनं का?
तू न फुई फुनक झेले रे राजबंदड, तू न फुई फुनक झेले रे राजबंदड, तू ना बाप हौशीदार, तुनी माई जमादार, चढे मारो तीना मार, सोडे बंदुकी ना मार, तुनी फुई फुनक झेले रे राजबंदड, तुनी फुई फुनक झेले रे राजबंदड, तू न कोण हौशीदार रे राजबंदड.
राजबंदर ती आपली गाडी बाहेर. तापी नाही यार. तापी नदी आपली तारण करायला इथं इकडनं पाणी हे बघ, इकडनं सारंगखेड्यापर्यंत ताप आता ग्राम तुला, ग्राम तुला ताप आता. याच्यावर
1 2 3 4 5 5.
हे बघ रे, ते गाड्या बघ ना किती आपल्या गाड्या बघ किती बघ ना युवास तिकडे बघ ना किती गाड्या आहेत आपल्या बघ.
नदी गुलाबाच फुल तोडू गुलाबाच, काय नदीच्या किनाऱ्याला झाड लावलं मसाल्याच, फुल तोडू गुलाबाच, नवरीचा पिता
तर आहे ना आम्ही आता पोहोचणारच होतो, थोडा वेळच
ए बंद कर 2
म्हणे.
राहिला होता. तर मग
मिनिटं.
नाही बा.
इथे नदीतून जावं लागतं नवरीच्या गावाला. तर बघा इथे एवढ्या सगळ्या ज्या गाड्या दिसत आहेत ना त्या सगळ्या आमच्या नवरदेवाकडच्या गाड्या होत्या. तर ते सगळे मुलं काउंट करत होते आणि नवरदेवच्या गाडीमध्ये आम्ही नवरदेवासाठी गाणे बोलत होतो लग्नाचे. तर बघा ऐका, आणि आमच्या इकडे ना खानदेशमध्ये अशा पद्धतीने गाणे बोलतात. तर कसं वाटलं तुम्हाला आमचे हे गाणे ऐकून ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा.
हॅलो. बाय बाय ना. हा. नाही हो.
सोनी, आम्ही तेच म्हटलं डायरेक्ट दिल के बदले सनम लागलं म्हटलं पहिलं.
ते ना सनरूफ मधनं काढून दे.
हा, सनरूफ मध्ये काढ, सनरूफ मध्ये काढ. एकदम जबरदस्त तुझ्या धीरच खतरनाक काय आहे बाई तुझ्या धीराचं.
ओपन तर उद्या, ओपन तर उद्या.
चपली यांना धरा, ये धरा फोन, मी याला उभं. हा सायली चुकली यांना नाचायला.
नाचणार रे, नाच ना, नाच नाच. पहिलंच गाणं पुरं कॉमेडी लावलं नाही तर. दादा. कारवीला बी घेऊन घेतलं असतं का आपण? कारवीला बी घेऊन घेतलं असतं.
तर आता आम्ही ह्या घरी पोहोचलो आणि हे घर आहे ना आम्हाला त्यांनी फ्रेश होण्यासाठी दिलेलं होतं.
प्रथम आले.
तर मग आता इथे फ्रेश होतो, तयारी करतो आणि इथूनच मग नवरदेवाच्या साखरपुड्याची वरात निघणार आहे.
नवरीच्या नवरदेवाच्या मम्म्या सगळ्या आत्याबाई.
तर सगळेजण आता इथे तयारी करतील, थोडंसं चहा पाणी होईल इथून आणि मग इथून आता लगेच निघू.
हाय, तू दिसलीस नाही.
तर बघा आता इथे वरातला सुरुवात सुद्धा झाली.
याला बसवायचे.
अरे आम्हाला ओवारी टाकू.
1 2 3 start.
हाय करा बाय व्लॉग मध्ये.
तर आमची वरात आता पोचली आहे साखरपुड्याच्या मंडपात. तर मग आता नवरदेवाचं आणि नवरीचं औक्षण करतोय. तर ही आहे आमची नवरी गौरी. तर बघा आमची नवरीसुद्धा कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. आणि आता साखरपुड्याचा जो दुसरा पार्ट येणार आहे तर पूजा आणि रिंग सेरेमनी वगैरेचा, तर तो उद्या येईल. तर आजच्या व्लॉगमध्ये ते काही ॲड केलं नाही कारण व्लॉग खूप मोठा झाला असता. तर आजचा हा पार्ट 1 आहे. तर पार्ट 1 साखरपुड्याचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या भागात.